तालुक्यात अमरावती जिल्ह्यात लखमाजी महाराज संस्थान आहे, फार नामांकित संस्थान आहे. सध्या गादीवर बसलेले महाराज आहेत, गवळी महाराज. जय माऊली.
जय माऊली.
महाराज, आपण लखमाजी बुवा संस्थान जे आहे
ठीक.
त्या गादीवर वयाच्या कोणत्यावरती बसले?
तर वयाच्या 42.
आता तुमचं मूळ गाव कोणतं?
माझं मूळ गाव धोतरखेड आहे, तालुका बाष्टागड, जिल्हा अकोला. आलो.
वनोजा हे जे लखमाजी महाराजचं नामांकित संस्थान आहे,
हा,
ही गादी तुमच्याकडे कशी आली?
गावामध्ये पूर्वीपासून भागवत व्हायचं. 2001 पासून भागवत प्रवचन व्हायचं वनुजामध्ये. त्यानंतर ते गावची मंडळी सगळी बसली आहे, कमिटी चार कमिटी बसलेली आहे आणि त्यांनी माझी निवड केली त्या ठिकाणी की बसून हे सगळं काही तुमच्याकडे आम्ही सोपवलेलं आहे. pandharpurची वारी, तदनंतर कीर्तन भजन, त्या ठिकाणचं व्यवस्थापन, त्यानंतर जे काही धार्मिक कार्यक्रम होतील, संस्कृतीचे, त्यानंतर काही लग्नकार्य होतील, किंबहुना काही काही विना चालेल त्या ठिकाणी विनावली पण मंडळी होती. अखंड नाम विना, अखंड दिवा आणि 6 लोक होते आणि दररोजचे 50-50 लोक त्या ठिकाणी भोजन करायचे. हे सगळे व्यवस्थापन माझ्याकडे सोपून दिलं त्यांनी आणि pandharpurची वारी तिथूनच सुरुवात झाली.
लखमाजी महाराज संस्थान जे आहे त्या गादीवर तुमच्या अगोदर कोण होतं?
याच्या अगोदर सराटे महाराज होते.
असं तिथलं प्रमुख वैशिष्ट्य काय की ते तिथे लोक एवढे आतुरतेने येतात आणि तिथे जे रोडगे करतात प्रामुख्याने ते कशामुळे करतात?
सर, तो नवसा देव मानला गेला आहे आणि 7 शिवेवरती आहे. वडनेर गंगाई, सातेगाव, गौंडगाव, वनोजा, चिंचोली, रहिमापूर असे 7 गाव, येवदा, 7 गावांच्या पॉईंटवर आहे. त्या ठिकाणी सप्तशिवेश्वर म्हणतात त्यांना. ते आणि तिथून प्रत्येक गाव 5-5 किलोमीटर अंतर आहे. गाव नाही तिथे, सगळ्यांच्या पण 7 गावांच्या शिवा त्या ठिकाणी आल्यात. जमीन त्यांची जोडल्या गेलेली आहे आणि साती गावच्या लोकांना जे काही शिवारमध्ये येतात तर पाणी तिथलंच प्यावं लागतं. पाणी आहे त्या ठिकाणी, बाकीच्याकडे पाणी खारपट्टा आहे. अशाप्रमाणे त्या ठिकाणी आणि नवशी देव आहे. कारण की तुम्ही जे भाग केली किंवा तुमच्या मनपूर्वक त्या ठिकाणी आपण जर आराधना केली आणि देवाच्या पुढे जर मागणी केली तर ते आपली इच्छा पूर्ण करू शकतात. हे आजही सत्य आहे.
महाराज संस्थान आहे हे कोणाला अटॅच होते?
हा, हा, हे योग्याचं साधन आहे. ते
मग योग्याची साधना म्हणजे ते नवनाथाकडे वळते.
नवनाथाकडे ओढतात. त्या ठिकाणी महादेवांचं मंदिर पण होतं आणि ते महादेवांचे भक्त पण होते. ते नवनाथ जे आहे, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, कानिफनाथ वगैरे ते नवनाथ पंथ त्यांच्याकडे ओढल्या जाते. आणि तदनंतर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वडाला गणी प्रती गणी प्रसादे निवृत्तीदात ज्ञानदेवसार चुजविले. आणि ते म्हणून ती साईट pandharpurच्या वारीला जोडली.
तुम्हाला असं कोणतं उद्दिष्ट आहे की ते आपल्याला ध्येय प्राप्त करायचं आहे?
अगदी बरोबर आहे. सुंदरसा प्रश्न विचारला तुम्ही ना, कारण की मानवदेहामध्ये प्राप्त झाल्याच्या नंतर ध्येय एकच असतो की प्रभूची प्राप्ती करणे, देवभक्ती करणे. त्यांनी आपही तरी दुजकू तारे, एकटा तरला नवल नाही, अनेकांना घेऊन तारणे हा एक उद्दिष्ट आहे की जेणेकरून सत्संगेन परमप्राप्य दुस्तरम तरंते चिरात. तसं सत्संगेन प्रयत्न सदकुरु गीतेमध्ये देवाने सांगितलंय, प्रभूने सांगितलंय, कृष्णाने सांगितलंय की सत्संग सर्वापेक्षा श्रेष्ठ संघ आहे आणि या सत्संगाने एकामेकाला आपण सहाय्य करू, एकोमेकाला आपण मदत करू, अध्यात्माचा सिद्धांत येईल, शांती सुखांचा लाभ होईल. याच्यामध्ये जुळल्यानंतर सगळ्या लोकांचा प्रेम झाला, आपल्याही त्यांच्याशी प्रेम झाला आणि अंतकरणाचे अंतकरण जुळल्यानंतर या परमार्थाला वाटचाल आणि जोम आला.
पण आपण भागवतचार्य आहे, तुमचं भागवत सुद्धा मी ऐकलं. तुम्ही लोकांना जे प्रसंग डोळ्यासमोर नसताना उभे करता ते मी अनुभवलं.
हा
एक शेवटला छोटासा प्रश्न आहे,
हा
वारी म्हणजे काय?
हा, अगदी बरोबर, सुंदर आहे. जन्म आणि मरण हे वारी आहे. जन्म आणि मरण हे येरझार आहे आणि वारी पण आहे. म्हणून वारी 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 जन्म मरणाची वारी. जन्म मरणाच्या फेऱ्यामधून चुकवण्याकरता ही पायदल वारी आहे. कारण की देवाने 83,99,999 जीवयोनी आपल्याला दिले आहे, त्यापैकी इंद्रिय, हातपाय, नाक, डोळे दिलेले आहेत. म्हणून होय होय वार करी पाय पाय रे पंढरी, म्हणजे तुकोबारायाचा आदेश आहे, मोठ्यांचा आदेश आहे, ते आपण पालन करणे महत्त्वाचा भाग आहे की ह्या इंद्रियाने जे कार्य आपल्याकडे दिले आहे तर भगवान विचारेल की या पायाने काय केलं, तर सांगायला चालेल, लागावं लागेल ना की आम्ही पैदल वारी पंढरपुरापर्यंत आलो आहे. आणि हाताने काय केलं, सेवा केली, मनाने काय केलं, मानसिक तप केलं, वाचेने काय केलं, नामचिंतन केलं, कानाने काय ऐकलं, देवाचं नामचिंतन ऐकलं, साधू संतांचं कीर्तन ऐकून हा देह आम्ही पवित्र केला. आणि काम, क्रोध, मद, मत्सर, दहमंकार याच्यावर तो वार करणे जे आहेत त्याचं नाव वारी आहे, म्हणजे वारकरी आहे. कधी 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 असा भाग येतो की काही काही लोक असे म्हणतात की मध्ये यायला चालत नाही का, पण आपल्या व्यवहारामध्ये बी जे बहिणी असतात, जे नातलग असतात, ते दीपावलीला सोबल्या जातात, अवंतर नाही.
बरोबर. म्हणून
म्हणून आषाढी वारीमध्ये, अवंतर वारीमध्ये जर आपण पंढरीनाथ पांडुरंग परमात्मा उभे आहेतच, परंतु त्या ठिकाणी साधू संत जे असतात ते साधू संत त्या ठिकाणी नसतात. आणि या वारीला ज्ञानोबा तुकोबाराय आदी करून जेवढे विठू माझा लेकूरवाडा संगे गोपाळाचा मेळा, आणि या वारीला आषाढी वारीला सगळे सर्व जे काही संत मंडळी या ठिकाणी येतोय, म्हणून ही वारी महत्वाची आहे. बाकी तर कधी जरी आलं तर देव तर आहेच, पण आता साधू संत नाहीत.
आता कोट्याधीश लोक इथे येऊन जातात, पण प्रत्येकाचं दर्शन होत नाही.
हम्म
ज्यांचं दर्शन झालं ते भाग्यवंत आहेतच, पण ज्यांचं दर्शन झालं नाही त्यांच्यासाठी आपण उद्देश का करावा?
हम्म हम्म हा, अगदी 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 बरोबर बरोबर. काशी एक मासा, द्वारका एक दिसा आणि pandharpur एक पाऊल देखा. एक पाऊल जरी पंढरपूरच्या वाटेने चालला तरी त्याचा उद्धार झाला. हे तीर्थक्षेत्र सामान्य नाही, महत्वाचं आहे आणि वैकुंठ भूमी या कलियुगामध्ये प्राप्त झालेलं आहे, भूवैकुंठ pandharpur.
जे लोक pandharpur वारीसाठी येतात आणि वेळ त्या वारीला जास्त लागत असल्यामुळे काही लोकांचं तिथे दर्शन होत नाही. अशा वेळेला pandharpur ला येऊन कळसाचं जरी दर्शन घेतलं तरी मोक्ष प्राप्त होईल असं यांच्या वाणीवरून वाटते. पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे. धन्यवाद.
धन्यवाद.